नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी विज्ञान कृती पुस्तिका यामधील प्रयोग क्रमांक नऊ पाहणार आहोत. प्रथमतः प्रयोगाचा हेतू आणि साहित्य कृती वाचून घ्या, मग आपल्याला त्यामधील निरीक्षण लिहायचं आहे. बरेचसे पीठ चाळणीतून खाली पडले, परंतु काही मोठे कण चाळणीवर राहिले. या प्रयोगाचं अनुमान पाहूया. पीठ हे मूलतः कोंडा मिश्रित असते. हे चाळून घेतल्यास त्यातील कोंडा काढला जातो. हे करणे चुकीचे आहे. कोंड्यात तंतुमय पदार्थ असतात आणि त्यातील तंतुमय पदार्थ आपल्याला बद्धकोष्ठतेपासून वाचवतात, म्हणून कोंड्याचे आहारात महत्त्व आहे. पुढे स्वाध्यायमध्ये आपल्याला गाळलेल्या जागा भरायच्या आहेत. यामधील पहिलं आहे तंतुमय पदार्थांना चोथा असेही म्हणतात आणि दुसरी रिकामी जागा आहे कोंडा हा तंतुमय पदार्थ आहे. प्रश्न दुसरा आहे कोणकोणत्या अन्नपदार्थात तंतुमय पदार्थ असतात आणि याचं उत्तर आहे भाज्यांचे देठ, फळांच्या साली, पालेभाज्या, धान्य, कडधान्य या पदार्थांमध्ये तंतुमय पदार्थ असतात. अशा प्रकारे आपण प्रयोग नऊ पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.